माधुरीताई, तुमची मी आता कमेंट वाचली की तुमचं असं म्हणणं आहे की फेक अकाउंटकडं तुम्ही लक्ष नाही देत, पण तुम्ही ज्यांना निर्मळ मनानं खूपच जीव लावला तेच लोक तुमच्यावर शंका घेऊन तुम्हाला बदनाम करत आहेत, ट्रोल करत आहेत. तर तुम्हाला एक साधं उदाहरण सांगते माधुरीताई. एका घरात एकाच आईच्या पोटी दोन भाऊ जन्मतात. आता जो मोठा भाऊ असतो ते आपल्या लहान भावाला अगदी लहानपणापासून त्या भावाचं संरक्षण करतो. शेजारचा एखादा व्यक्ती जर त्या भावाला काय बोलला किंवा शेजारचं पोरगं बोललं तर काड दिशी जाऊन त्याच्या कानाखाली सुद्धा हाणतो आपल्या भावासाठी. अहो इतकंच नाही, त्या भावाचं हागलेलं मुतलेलं सगळं तो मोठा भाऊ काढतो लहान भावाचं. काढतो का नाही तुम्हीच सांगा, करतो ना? का तर बाबा आपली आई कामाधंद्याला जात असेल तर आपल्या भावाला सांभाळायचं हे आपलं काम आहे, म्हणून त्या भावाला तो खूप जीव लावतो, त्या भावावर खूप प्रेम करतो. पण कालांतरानं हीच भाऊ मोठा झाला, लहान भाऊ मोठा झाला, तर ह्या भावाभावाचं खूपच चांगलं चालायलेलं असतं. आणि खूपच चांगलं चलत असताना आजूबाजूचे जी लोकं आहेत त्यांना बरं वाटत नसतं की अरे ह्यांच्यात भांडणं नाहीत, हे किती प्रेमानं राहतात. आता मग ह्या बाजूबाजूच्याला माहीत असतं की मोठा भाऊ तर बारक्या भावाला खूप जीव लावतोय, निर्मळ मनानं प्रेम करतोय, त्याच्या मनात काही कपट नाही ना. आपण जर ह्याला भडकवण्याचा प्रयत्न केला तर हा काय भडकणार नाही, कारण लहानपणापासून त्याला खूपच सांभाळलंय, त्यानं खूपच जीव लावलाय. मग हे आजूबाजूचे लोक कुणाला भडकवायचं काम करतात? लहान्या भावाला. कारण लहान्या भावाला आपल्या मोठ्या भावानं आपल्यावर किती प्रेम केलं ह्याची जाणीव थोडीशी कमी असते. कारण ज्यानं प्रेम केलं ना त्यालाच माहीत असतं की प्रेम म्हणजे काय असतं. पण लहाना भाऊ काय नुसतं त्याच्या प्रेमात फक्त वाढलेला असतो, पण आपल्यावर आपला भाऊ किती प्रेम करतो ह्याची जाणीव कमी असते. मग आजूबाजूचे लोक काय करतात, त्या लहान्या भावाला मोठ्या भावाविषयी भडकवणार, अरे तुला शेतामध्ये असाच खोटाडपणा, तुझे आईबाप पण खोटाडपणाच करतेत, मोठ्या भावाचीच बाजू घेतेत, किंवा मोठा भाऊ हा स्वार्थापोटीचं तुला जीव लावण्याचा नाटक करतो, स्वार्थापोटीचं ही सगळं करतो, त्याचं काहीतरी हित असेल, त्याचं हे सगळं नाटक आहे म्हणतात आणि बारक्या भावाला भडकवतात. मग भडकवल्यानंतर बारका भाऊ बाहेरच्या चार लोकांचं ऐकून आपल्या मोठ्या भावाला भांडतो, तक्रारी करतो. एवढंच नाही तर त्याच्याशी वैरसुद्धा घेतो, त्याच्या प्रत्येक कार्यावर डाऊट घेतो. त्यानं कुठलं बी चांगलं कार्य केलं ना तर त्यालासुद्धा तो नावं ठेवतो. आता नुकसान कुणाचं होणार आहे ह्याच्यात? लहान भावाचं. नुकसान कुणाचं होणार आहे? लहान भावाचं. का तर मोठा भाऊ तर मनातून मनापासून प्रेम करत होता लहानपणापासून, पण बाहेरच्या चार लोकांचं ऐकून त्या लहान भावानं मोठ्या भावाला त्रास द्यायला चालू करतो, त्याच्यावर शंका करायला चालू करतो, त्याचं नको नको ते बाहेरच्या लोकांपाशी बोलायला चालू करतो आणि स्वतःची बरबादीची सुरुवात स्वतःपासूनच करतो. अगदी तसंच तुमच्या बाबतीत, अगदी तसंच घडतंय समजा ना माधुरीताई तुमच्या बाबतीत. कारण तुम्ही एक बहीण म्हणून मोठी बहीण म्हणून एखाद्याला जीव लावला, मनापासून जीव लावला, निर्मळ अंतकरणानं लावला, पण ही लावलेल्या जीवाची त्या व्यक्तीला जाणीव नाही, जी कोण असतील त्यांना. आणि त्या इतर बाहेरचं जी जग आहे तुम्हाला ट्रोल करणारं, फेक ID करून टार्गेट करणारं, त्यांचं ऐकून ते जर तुम्हाला त्रास देत असतील, टार्गेट ट्रोल करत असतील किंवा तुमच्या ह्या जे तुम्ही आत्महत्याचा प्रयत्न केला त्याच्यावर शंका घेत असतील तर घेऊ देत ना सरळ. तुम्ही कशाला पुरावे देताय? उलट जी तुमच्यावर आत्ता जे तुम्ही ज्याला जीव लावलाय ना आणि जी तुमच्यावर आत्ता आरोप करतंय, संशय घेतंय ना, तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतंय ना, तर त्याला बरं वाटेल ना, बघा मी बोललो, तो बाहेर हीच चर्चा करील ती जी कोण व्यक्ती असेल, बघा मी बोलले खरं ठरलं, किती हिच्या जीवाला लागलं, बघा कशी लागली पुरावे द्यायला. अहो तुम्ही हे समजा की तुम्ही आत्तापर्यंत जीव लावत होते ना आत्तापर्यंत, तर ती वायफळ लावत होते. आपल्या आयुष्यामध्ये जो कचरा आलता ना, कचरा, तो कचरा बाजूला गेलेला आहे आणि तो नुसता बाजूलाच नाही गेलेला, कारण कचऱ्याची लायकी ही कचरा कुंडीत असती, पण तुम्ही त्याला जवळ केलं आणि ती जवळ केल्यानंतर त्याचा त्रास तुम्हालाच होतोय. त्याचा त्रास तुम्हाला होतो का तर कचरा हा घाणच वास करत असतो, कचरा हा घाणच करत असतो. मग ती बरं झालं ना, वेळीच बाहेर गेला आणि कचरा कुंडीत गेला. मग ती कचरा आता किती बी उडून येऊन तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर बिनधास्त करू देत, त्याचा लोड नका घेऊ तुम्ही, कारण ह्यानं तुम्हाला त्रास होणार आहे. तुम्ही जर ही लोड घेतला, तुम्ही असे पुरावे दिले, तुम्ही हे सगळं केलं ना.